एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या दारव्हा शहर व तालुका वासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सादिक शेख, कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, दारव्हा.
नमस्कार, मी सादिक शेख, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांचा कार्यकर्ता. माझ्याकडून सर्व दारव्हा तालुका व दारव्हा शहरातील सर्व वासियांना स्वातंत्र्य दिवसाचे हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त संपूर्ण देशात आज उल्हासात ध्वजारोहण करण्यात आले. दरम्यान दारव्हा तालुक्यातील हरू या गावी वसंत विमुक्त जाती माध्यमिक शाळेत स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. अगदी प्रातःकाळी सात वाजता शाळेतील मुलामुलींनी गावातून भारत माता की जय म्हणत शोभायात्रा काढली. यावेळी गावातील घरासमोर रांगोळीने अंगण सुशोभित करण्यात आले होते. शाळेतील विद्यार्थी, शिक्षक यांच्यासोबतच ग्रामस्थांनी ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती दर्शविली. दरम्यान महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी व उपस्थितांनी एक साथ राष्ट्रगीताचे गायन केले. यावेळी गावाचे सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, शाळेचे मुख्याध्यापक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.
तसेच आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असले सुद्धा पूजनाने व्हावी म्हणून मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच प्रमुख अतिथी आणि मंचकावर मान्यवरांच्या हस्ते स्काउट क्लब दो.